श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवार निमित्त आज एक कथा पाहणार आहोत. फार पूर्वी काळची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला चार बायका होता. राजाने प्रत्येकीला एक काम वाटून दिलेलं होतं. पहिलीला दूध दुभते सांभाळायचं काम सांगितलेलं होतं. दुसरीला स्वयंपाकाचे काम सांगितलेले होते. तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं काम होतं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितलेली होती. अशी कामं वाटून दिलेली होती. असं बरेच दिवस चाललं. पुढे पुढे बायका आपापसात भांडायला लागल्या. पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांना सांभाळायचं, दूध दुभत्याचं तू का करू नये? दुसरी म्हणायची, हिनेच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये? तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा? अशी चौघींची भांडणं लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेले. राजा हे सारं ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वसिष्ठ आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं. चेहरा फारच चिंताक्रांत दिसला. वसिष्ठांनी त्यांना त्याची कारणं विचारली. राजानं सांगितलं, मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडणं होत आहे. त्या एकमेकींच्या वैरी बनलेल्या आहेत आणि हे मला चांगले वाटत नाही. माझे काय चुकले ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले की आपण ह्याबद्दल इतकी चिंता करू नये. आपण जाऊन याबद्दल राण्यांशीच बोलूया की नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले. राणीच्या महालात गेले. चारही राण्यांना हाक मारली. भांडणाचे कारण विचारलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावी, मीच का दूध दुभते सांभाळावे? दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकाचे काम करावं? तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावं? चौथी म्हणाली, मीच का राजाची सेवा करावी? अशी चौघींनी आपली कारणे सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वसिष्ठ अंतर्ज्ञान लावतात, भांडणाचं कारण शोधतात. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं तुला हे दूध दुभत्यांचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक, तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असायची. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. तू भर दोन प्रहरी त्याच्यावर दुधाचा धारा धरायची आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळे तुझ्या या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मणी शंकर धर, जसा तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असं ऋषींनी तिला सांगितलं.
राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिलं. पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचं याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, भिक्षा मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी तू उपास करायची, भिक्षेला जायची, पण पाचच घरी तू भिक्षा मागायची आणि त्यांचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायची. ही भक्ती देवाला आवडली. त्याने म्हणून तुला राजाची राणी केली. राजाने तुला जे काम लावून दिलं ते तू मनाने कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभावी राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ते ऐकलं आणि ती सुखासमाधानाने वागू लागली. आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं, ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं, पूर्वजन्मीची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस, तुला मूलबाळ नव्हते. तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस. दर सोमवारी स्वतः तू उपवास करायची, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवाने राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांनी देवानं तुला या जन्मी मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझे कल्याण होईल, तुला महादेव प्रसन्न होतील, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. आता पुढे काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचं कारण विचारलं. तिने सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मागल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात उडत होतीस, त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरायची, म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावर बसवली. जसं त्यांना तू सुख दिले तसं तू राजाला दे, म्हणजे तू तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंद झाला व ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुखळ संपूर्ण.